बाला, मोठं झाल्यावर तो लगन करू. तुमच्यासारखं खानदान असल्यावर कोणतीच पोरगी तिचा बाप मला देणार नाही. अ, चुकलं चुकलं, कोणताच बाप तिची पोरगी मला देणार नाही. बाळा, मामी म्हण मामी. <laughs> मले भूक लागली म्हण मामी. अहो शेंडाडावानी तोंडाचे, भूक लागली मले मामी म्हण. वाय, वाय, वाय. अहो शकुंतलाबाई, याला संडास आली वाटत म्हणून रडू राहिले. अहो घुटण्यात मेंदू, भूक लागली मला, दूध पाहिजे. उभं धरा त्याला. कर बाळा, संडास कर. कोणत्या पागल घरात जन्म झाला रे बोमावा. कर बाळा, संडास कर. अहो पोटात काहीच नाही माया, खाली का आताडे कातडे येईन का? संडास नाही आली वाटतं याला, झोप आली म्हणून रडत आहे. मले फक्त मोठ उद्या रे, नाही तुम्हाला दहा दिवस उपाशी ठेवलं तर काय गोष्ट गेली.
भूक लागली असं नाही तर त्याला.
या माणसाला समजलं भाऊ फक्त, तुम्हाला काय समजतं लहान पोर?